नंतर आपल्या श्रेयस हे संपदाय व्रत कथन करून.
एक ladoo फुटला,
गणपती बाप्पा उठला.
चांदणीचा गणपती आहे सोन्याचा.
नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि मित्रांनो आज गणपतीचा पाचवा दिवस आणि पाचव्या दिवशी आपलं गणपती विसर्जन होतं मित्रांनो. तर घरामध्ये फुल तयारी चालू आहे, बाबा पण आलेत, सत्यनारायणाची पूजा आहे. सत्यनारायणाची पूजा झाल्यावर भजन होणार आहे आणि भजन झाल्यानंतर आपली गणपती विसर्जन आपण करणार आहे. तर फर्स्ट तर आपल्याला जेवणाची पण तयारी करायची आहे आणि मसाला pulao आपण आज बनवतोय, भात. तर बघा, तयारी तर चालू आहे, इकडं चूल वगैरे पेटवायला घेतली, दाखवतो तुम्हाला. आणि बघा श्रुती आली पूजेला, आहे की नाही का भीमाशंकरवरनं, आणि आमच्या मॅडम. <laughs> आणि हे बघा चूल वगैरे पेटवले, ह्याच्यावरच आपण pulao बनवतोय. हे दगडीची चूल आहे, ब्लॉक लावलेत आपण, बाहेर चूल बनवली त्याच्यावरच बनवणार आहे. आणि राजूला दिले सगळं हे काम कापायचं. आणि बघा आपले महाराज बाबा पण आलेत, त्यांनी घेतले सगळं सामान वगैरे आपल्याला प्रसाद वगैरे बनवायला. आणि नाणीचं उरकते की नाही?
उरकत.
उरकते. आणि सोनूचं काम चाललंय रांगोळी काढायचं बघा बाप्पा. आणि हे बघा पूर्ण भाज्या वगैरे कापून झाल्यात आपल्या, गाजर वगैरे इकडं कॅरीबॅगमध्ये ठेवले कापून, नंतर टोमॅटो, बटाटे वगैरे, कांदा, कोथिंबीर, इकडे केळं वगैरे, मसाले वगैरे काढले. आता आपण घेणार आहे मसाला pulao बनवायला भात. आणि इकडं ह्यांची बाबांची तयारी चालू आहे प्रसाद बनवायची. केळं वगैरे कापलेत, काजू वगैरे, किसमिस आणि नाणी रवा भाजून घेतलाय, आता बनवतीलच ते. हे बघा या ठिकाणी आपण चौरंग मांडणार आहे. आणि कोण आले बघा, सँडी मामा. <laughs> तर मित्रांनो सँडी पण आलाय. आणि हे बघा हार ओवायचं काम चालू आहे बघा, छोटं पाखरू हार होते बघा, कसलं भारी हा.
पिवळा पिवळा. ए तसं बघ ना किती छान आहे ना, छान दिसतीये ना.
दाखव.
इकडे बघ बाबू.
हा वा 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 मस्त. आणि हे बघा हे आमच्या पूजा मॅडम, तर हे मॅडम फक्त ऑर्डर सोडतात, काही काम करत नाही. आणि आज बरोबर कुणी नसल्यामुळे त्यांना बरोबर काम लागले, भांडे वगैरे घासायचे बघा, सगळे भांडे वगैरे घासून घेतले त्यांनी बघा एवढे सगळे. बटाटे वगैरे, बटाटे आणि काय ते गाजर आपण एकत्र करून घेऊया, न्यायला जरा सोपं पडेल आपल्याला. आणि आपण अंगणामध्येच चूल केली, अंगणामध्येच आपण बनवणार आहे. आणि बघा सत्यनारायणाच्या प्रसादासाठी रव्याचा प्रसाद आपण बनवून घेतोय. त्यासाठी मनुके, काजू, अजून तूप, रवा, हा वेलची वगैरे, इलायची, जायफळ टाकून घेतले, बारीक करून घेत आहेत आणि बनवत आहेत नाणी बघा.
वेलदोडे काय, हा जायफळ.
आणि बाबा सांगतायत त्याप्रमाणे.
बघा इकडे काम चालू आहे बाबांचं पण. रवा वगैरे भाजून घेतलाय.
एक वेलची टाकली आता.
हां, थोडं बाहेर मी काम करत होतो त्यामुळे यांनी सुरुवात पण केली बनवायला. थोडंसं झाले, फोडणी वगैरे दिली थोडी. आणि हे बघा जे पाणी पण गरम करून घेतलं होतं, हे गरम गरम पाणी ओतले बघा, एवढं सगळं टाकले, थोडं लागेल ना.
टाकू का एवढे? लागेल ना.
बघा दूध वगैरे पाणी टाकल्यावर दूध जब
टाकू अजून मग टाकता येईल नाही का?
लागेल तसं त्यानुसार.
तूपच
आणि सत्यनारायणाच्या पूजेसाठी सर्व प्रसाद वगैरे, साखर, रवा वगैरे सगळे सव्वा सव्वा किलो घेतले प्रमाणानुसार. आणि दूध वगैरे पाणी वगैरे गरम टाकून झाल्यावर तूप वगैरे टाकून सगळं झाल्यानंतर ना नंतर उकळी असतोपर्यंत थांबायचं आहे.
तूप
उकळी आल्यावर मग रवा टाकून घेतलाय, भाजून घेतलाय रवा पहिला आणि पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि नंतर आपण केळे आणि साखर टाकणार आहे. हे बघा पूर्ण घट्ट होऊन द्यायचं त्यानंतर. आणि बघा केळी वगैरे टाकून झाली आहे, आपण केळे टाकलेत आणि वरून साखर बघा पूर्ण आटून दिला असा प्रसाद.
चल आता साखर टाकतोय आम्ही.
बाबा टाकून घेत आहेत साखर वगैरे. आणि हे बघा फायनली रेडी झालाय प्रसाद. आता आपण उतरून घेणार आहे. सत्यनारायणाच्या पूजेची तयारी चालू आहे. पूर्ण केळीची पाने वगैरे बांधून घेतलेत बाबांनी. हे फाडावं लागतात का? हां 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 हां. बाबांचं जोपर्यंत सत्यनारायणाचं पूर्ण मांडून होतंय तोपर्यंत आपण व्हेज pulao वगैरे बनवून घेऊया बाहेर. गाजर आणि बटाटे आपण एकत्र करून घेतलेत. आणि हे बघा ग्रीन पीस, खरं तर आपण वाटाणा बघत होतो बाजारामध्ये पण आपल्याला भेटला नाही, त्यामुळे ग्रीन पीस आपण टाकून घेऊया. आणि हे बघा पूर्ण सामान वगैरे आपण मसाले वगैरे आणलेत, तिकडे भाज्या वगैरे सगळे कापून ठेवल्यात. आणि नाणी तेल टाकून घेत आहेत बघा आता टोपामध्ये. हा हा दूर झालाय जरा, आपण डायरेक्टलीच टाकणार आहे, की नाही नाणी? आणि आजचा व्हेज pulao बनवतायत नानी, आहे की नाही नानी?
असं आहे ना? हा,
हा, हे बघा तेल तर तापतंय. आणि इकडे बघा आपण काय काय घेतले. हे काय आहे?
जिरा, हा, तेजपत्ता, वेलची नाही का, सगळं आहे.
जिरा मोहरी वगैरे आणि हां त्यातलं मटेरियल आपण जे आहे ते वापरणार. हां, आणि इकडे कोथिंबीर, कढीपत्ता, मिरच्या कापून घेतल्या, टोमॅटो कापून घेतलेत, बटाटे, गाजर आणि मटर पनीर <laughs> पनीर बनवता का?
मटर पनीर नको म्हणू.
आणि बघा मसाले, हे मसाले वगैरे पूर्ण आपण घेतलेत. हे बघा पूर्ण मटेरियल तर आपण काढून घेतले. आणि हा rice आहे.
चालेल, आले. हा काय करतो ना, आले घ्यायला तुम्हाला.
हा हा. आणि हा बघा बासमती rice आहे, आपण बासमती rice घेतलाय बघा बनवायसाठी. पूर्ण मटेरियल वगैरे इकडे काढलंय. तो पण आता तेल तापलं असेल बहुतेक आपलं, आता आपण बनवायला घेऊया.
काय पाहिजे फोडणीला?
आणि त्याचं काम चालू आहे इकडं, भात धुवून घ्यायचं. बघा बासमती rice धुवून घेत आहे. आणि हे बघा आपण बनवायला घेतोय.
मोहरी टाकले. हा,
हां, फर्स्ट मोहरी टाकून घेतल्यात.
कापल्यावर का ते
कापले ना, जिरा टाकला,
जिरा,
तेजपत्ता,
तेजपत्ता टाकून घ्यायचा, कढीपत्ता टाकून घेतलाय.
आता कांदा टाकूया.
हां, सगळं मटेरियल आपण जे कापून घेतलं होतं ते त्याला टाकून मस्त परतून घ्यायचे.
हिरवी मिरची,
आणि जी आपण हिरवी मिरची वगैरे कापली होती हिरवी मिरची पण टाकून घेतली. आणि पूर्ण आता कांदा असा लाल होतो तर आपण परतून घेणार आहे.
कांदा,
मिरची पण शिजून निघेल त्यासाठी आपण पहिलेच टाकली. लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट जी आपण बनवली आहे घरगुती, बनवताना दाखवली तुम्हाला, आहे की नाही <laughs> हां.
आलं लसूण पेस्ट. हो, आणि नाही टाकलं, दाखवले
आणि व्यवस्थित आता फ्राय करून घ्यायचे म्हणजे मसाला पण.
झालं की बाबा,
आणि हे बघा कांदा वगैरे पूर्ण लाल वगैरे झालाय.
झालं.
तर टोमॅटो वगैरे आपण टाकून घेणार आहे. धूर झालाय थोडा जा आहे का नाही, लाकडं पेटले नाही का आपली?
थोडा दूर झाला,
पेटले पेटले
थोडं दूर झालंय म्हणजे दूर झालं म्हणजे काय करायचं.
हा ना, थोडं धूर झालाय धूर. आणि हे बघा टोमॅटो, हां टमाटर टाकून घ्यायचे.
टमाटर टाकले हा.
ते पूर्ण प्रमाणानुसारच आम्ही कापून घेतले सगळं मटेरियल वगैरे, एक अंदाजे प्रमाण घेतले. नानींना माहिती आहे, आम्हाला काय माहीत नाही. <laughs>
मला माहिती.
आम्ही फक्त बघतोय कसं बनवतो नाही का, म्हणजे आम्ही म्हणजे तुम्ही पण, म्हणजे आपण सगळेच. <laughs> तर टोमॅटो पण आपले टाकून झालेत. आपण बघतोय मित्रांनो आज pulao कसा बनवते नानी ते. बघा तयारी चालू आहे त्यांची. इकडं मसाले वगैरे आता कापून घ्यायचेत, आता मसाले टाकून घ्यायचेत ना.
हो,
आणि हा बघा हा जो मसाला आहे ना, हा एव्हरेस्टचा biryani मसाला आहे. हा मसाला टाकून घ्यायचा आहे पहिल्यांदा टोमॅटो टाकल्यानंतर.
कांदा लसूण हा, मटण ते हा हा मटण मसाला आहे.
हां बघा मटन मसाला पण टाकून घ्यायचा आहे. हां हॅलो हलवत राहा, जळायचं नाही तर.
हॅलो,
हां मसाला आहे ओके.
संडे मसाला, शाही
शाही संडे मसाला टाकून घेत आहे. आणि हा बघा लाल तिखट पावडर, मिरची मसाला आणि धना पावडर. आणि बघा सागरला बोलवले हलवायलासाठी, आहे का नाही? <laughs> हा आचार्य बोलवलं आम्ही मुंबईवरनं.
आचारी मला
<laughs>
हळद, हळद पावडर टाकले हा.
आणि हळद पावडर. आणि एवढे सारे मसाले तर आपले टाकून झालेत. आता व्यवस्थित हलवून घ्यायचे मस्तपैकी. आणि हे बघा पूर्ण मसाले वगैरे मस्त चांगले फ्राय करून घेतलेत. आणि आपण जी भाजी वगैरे कापून घेतली होती बघा, हा, आणि वाटाणा, वाटाणा म्हणजे आपण ग्रीन पीस आणले होते, वाटाणा आपल्याला बाजारामध्ये भेटला नव्हता बघा, ते पण टाकून घेतले.
हा, बटाटा, गाजर, हा
आता चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि हे बघा हे सगळे मटेरियल टाकलं. आणि इकडं फ्लावर आणि फरसबी आणि पावटा, एवढं सगळं मटेरियल आपलं राहिलं होतं टाकायचं, विसरून गेलं ते सगळे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आपण साफ करून.
पावटा.
हे बघा आता आपण टाकून घेऊया. नशीब आहे लक्षात आलं वेळेवर, नाही तर सगळं भात झाल्यावर लक्षात आलं असतं, आहे की नाही?
बस बस बस. हो, आता जर येऊ कसं येतो.
<laughs> बघा जाळ पण झालाय मस्त.
त्यावर पण आला.
तोपर्यंत ही भाजी शिजून निघते, आपण हलवून घेऊया.
ते देऊ का परत?
दे सागर हलवून.
नाही बा. मस्त होणार आहे, कोणा टेन्शन घेऊ नका तुम्ही.
होणार आहे बघा, नानी म्हणते मस्त होणार आहे, टेन्शन नका घेऊ.
दम द्यायला लागेल.
मस्त होणार, टेन्शन नाही घ्यायचं.
मग भात पण प्रमाण टाकाय पाहिजे.
हा, मी करते प्रमाण बरोबर. थांबा जरा. हे मिक्स भाज्या टाकून घेते. हा, फुलावर फरसबी पावटा.
हा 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 फ्लावर आणि पावटा.
एक किलोचं कमी कर वाटलं तर
आणि हे बघा प्रमाणानुसार मीठ टाकायचंय. हा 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 बस बस बस, नाही नाही तेवढं पाहिजेच, लागणार तेवढं,
बस बस बस.
नाही लागलं तर घेता येईल बाबा.
हा, चाळणी चालेल पण खराट नाही.
<laughs> पण जास्त नको हा. आणि हे बघा पूर्ण भाज्या वगैरे टाकून मसाले टाकून झाल्यानंतर आपण जो rice धुवून घेतलाय
भात किती टाकायचं बघा, कारण हा लय फुगतो.
नाही एवढं लागलं.
तेवढा टाकले बघ.
तो टाकून घ्यायचा आहे.
टाक.
नाही बसणार आहे बरोबर तो. rice पण टाकून घेतलाय बघा. सागर आता तू हलव, जमणार नाही ना आणलं हलवाय जडी
दे मी.
अरे इकडं नाही, ते काढून घेऊ ना आपण, असं काढून घेतो.
पाणी टाकू दे नाही.
धरायला लागेल का टोप?
असं.
अगं rice मस्त आता मिक्स हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे बघा कोथिंबीर पण टाकून घ्यायची थोडी. नाही
आणि हे राईट खडे मसाला टाकला काय?
हा, थोडे टाकले, सगळं टाकलं.
टाकले सगळे. कोथिंबीर टाकायची आणि शिजत आल्यानंतर थोडी टाकायची.
थांब ना, थोडं हलवून घ्या पाहिजे, मग पाणी टाका पाहिजे, नाही ते माठ माल जाईल खाली.
आता थोडी टाकून घेतली.
ते खाली जाईल सगळं.
आणि हे बघा पूर्ण मसाला आणि ज्या भाज्यात पूर्ण मिक्स होतील असा आपण भात हलवून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. हे बघा भात एवढं आहे म्हणजे आपल्याला पूर्ण पाणी टाकायला लागणार आहे एवढं.
तिथून दे नाही तर मी इकडे टाकते.
हां हे बघा पाणी तर लागणारच आपल्याला आहे ना.
लय टाकायला लागेल. बस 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 दादा.
मा मोबाईल तुझ्याकडे का लोडा?
आणि हे बघा पाणी पण आपण टाकून घेतलंय आणि थोडं भात पण हलवलंय बघा. आता चांगली अशी उकळी येऊन द्यायची, नंतर झाल्यावर दाखवतोच तुम्हाला भात कसा झालाय ते. आणि rice तर आपण टाकून झालाय. आणि इकडे बघूया किती तयारी झाली यांची. वा हार वगैरे समई लावायचं काम चालू आहे.
आणि आता हे बनवायचं आपल्याला हार बांधून.
काय हा हार बांधायचा राहिलाय फक्त. ताट वगैरे रेडी झाले. इकडं रांगोळी पण काढली सोनूनी. आणि हे बघा पूर्ण तयारी झाली आहे पूजेची, मांडून वगैरे झाले, समय वगैरे लावल्यात बघा. इकडं तुपाची समय लावली, इकडं तेलाची समय लावली आहे. पूर्ण ताट वगैरे तयार करून झाले. सत्यनारायणाची पूजा पण मांडून झाली सत्यनारायण ठेवून. हे बघा आणि आता पोथी वाचायला सुरुवात करतायत बाबा. बघा, राजू बसलाय पूजेवर.
गोदावरी जलस्मी शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रव्य समर्पयामि. पत्रं पुष्पं सौभाग्यद्रव्य समर्पयामि. गंधाक्षता सौभाग्यद्रव्य समर्पयामि. गंगेचे यमुनेचे गोदावरी जलस्मी शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः. आदरपूर्वक भाषण करता आला. हे राजन, ह्या व्रताचा संपूर्ण विधी मला कथन करावा.
बघा भात पूर्ण उकळी येऊन थोडा आटलाय.
आपल्या वचनावरून मी व्रत आचरण करीन. नंतर आपल्या श्रेयस हे संपदाय व्रत कथन करून स्वाभिमानाने म्हटले की ज्या काली नारायण.
आणि बघा सत्यनारायणाची पूजा तर उरकली आहे आणि आता आरतीसाठी सगळेजण तयार झालेत. आरती घ्यायची आता आपल्याला.
हे बटन चालू कर.
देह माझा पडावा गुणवंता अनंता का मागणे हेची आता.
मंगल मूर्ती ganpati Bappa.
morya morya. आणि फायनली गाईज आपला भात झालेला आहे रेडी. हे बघा. आणि आता वरतून कोथिंबीर टाकून घेतोय आपण. टाक सागर. बघा मस्तच.
ganpati Bappa
morya.
एक ladoo फुटला.
ganpati Bappa उठला.
ganpati Bappa पुढच्या वर्षी.
morya लवकर या. ganpati Bappa मंगल मूर्ती.
आम्हाला गणपतीचा जय जयकार.
चांदणीचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शालू आहे भरजरीचा, अंगावरी शालू आहे भर जरीच. गणपतीच्या पूजनाला वाहिली फुले, वाहिली फुले.
रे गणपतीचा जय जयकार. ganpati Bappa morya, morya,
पुढच्या वर्षी
लवकर या.
मंगल मूर्ती morya. भाडे इकडे घे, इकडे गणपती गेले चेंज पडे ना. 1 2 3 4.
हे बघा बाबा पण आलेत गणपती विसर्जनासाठी, आहे का नाही बाबा? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो गणपती विसर्जन तर आपण केलंय आणि बघा सगळेजण चाललोय घरी. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, bye bye. Bye करा रे. हो का वाजंत्री मंडळी आपल्या.